तर या पूर्ण विजयामागचं जे कारण आहे, काही लोक महेशदादा बिराजदारांना देत आहेत, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे आमचं दक्षिण तालुका काय मतदारसंघ आहे, कोरामणी गट, कुंभारी गट आणि वळसंग गट.
हां. हां. हां.
ह्याच्यात महेशदादाने महेशदादाचा सिंहाचा वाटा आहे.
हां.
महेशदादामुळे हे लीड दिलेले त्यांनी.
हां.
हां, महेशदादा आजपर्यंत राजकारण करत करत समाजकारण केलेलं आहे त्यांनी. कुठल्याही त्यांना पद नसलं तरी त्यांनी समाजकारण चांगल्या प्रकारे सगळ्या सगळ्या गावात त्यांनी.
हं. तर आता आपण आपले गावचे माजी सरपंच श्रीमंत काका किवडशेट्टी यांच्या घरी आलेलो आहोत. तर श्रीमंत काका, कसं होतं पूर्ण निवडणुकीचं पूर्ण वातावरण आज गावामध्ये?
निवड आज वातावरण एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि
हां, तुम्हाला तुम्हाला अपेक्षा होती का एवढ्या जास्त लीडनी येतील?
एवढा अपेक्षा नव्हता मला.
हां.
सचिन दादा तेवढंच गेल्या वेळेपेक्षा कमी म्हणजे दहावीस हजार येईल असं वाटलं होतं.
हां.
हे लाडकी बहीण योजनेच्या त्याने त्यांचंच हे लाभलेलं आहे.
हां. लाडकी बहीण योजनेचंच
लाडकी बहीण योजनेमुळे त्यांचंच लाभ होऊन यांना एकावन्न हजार मतांनी सचिन दादा निवडून आले.
एक शुभ आकडा एकावन्न म्हणजे.
शुभ आकडा एकावन्न हजारनं आलेला आहे.
तुम्हाला काय वाटतंय की पाणीदार आमदारामुळं पण काय फरक पडलाय का?
पाणीदार आमदारामुळे बी फरक पडले. शेतकऱ्याच्या हित डोळ्यासमोर ठेवून सचिन दादांनी काम केलं आहे.
हां. म्हणजे पूर्ण गाव कधी अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये एवढं मोठं विजय कोणाला भेटलं होतं का इतिहासामध्ये?
नाही नाही एवढं एकावन्न हजारनी कोण आजपर्यंत ना माझ्या ह्याच्यात तरी आलं नाही कोण. हां, नाही आलं.
आत्तापर्यंत तरी कोणी आलं नाही.
तेवढं गेल्या वेळेला पस्तीस हजार होतं, ह्या वेळेला एकावन्न हजारनी आलेलं आहे.
हां.
शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून सचिन दादांनी काम केलं आणि तालुक्याचा विकास, सर्वांगीण विकास केला आहे त्यांनी.
हां.
पंचवीस तीस वर्षापासून त्यांचा विकास झाला नव्हता. तो विकास झाल्यामुळं आणि लाडकी बहीण योजनेमुळं, लाडकी बहीण योजनेचं त्यांचाच हे त्यांना लाभलेलं आहे.
तर अजून एक विचारायचं होतं, पूर्ण गावांमध्ये एका पण गावाला काँग्रेसने जे लीड दिलेली नाही आपल्या पूर्ण जिल्ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये, ह्याच्या मागचं कारण काय असू शकते?
तालुका मतदारसंघ
कुठं काँग्रेस कमी पडली तुमच्या हिशोबाने?
कुठं काँग्रेस कमी पडलं म्हणजे लाडकी बहीण योजनेचं सर्व काय
प्रचार झाला. हां हां.
प्रचार झाला. त्या लाडकी बहीण योजनेमुळं सर्वांनी त्यांचं ते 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 काय लाडकी बहीण योजनेचे पैसे दिलेत, त्यामुळं त्यांनी ते शंभर टक्के त्यांनी मतदान केलेत बाया सगळं.
हां. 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 मग अजून हां.
त्यासाठी मतदान वाढलेलं आहे.
हम्म.
वाढून ते सगळं फायदा ह्यांना दादांना झाला आहे, भाजपलाच झालेला आहे.
झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत पाणीचं पण एक मत मुद्दा होता.
पाणीचं पण होतं आहे, पाणी आणि आमच्या हन पाझर तलावात दोन वर्षापासून चिवणी प्यायला पाणी नव्हतं.
हां.
त्यांनी रामपूर तलाव, हणमगाव तलावाला जे काय पाणी सोडलं त्यामुळं शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर त्यांनी हित डोळ्यासमोर ठेवून.
तर या पूर्ण विजयामागचं जे कारण आहे, काही लोक महेशदादा बिराजदारांना देत आहेत, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे आमचं दक्षिण तालुका काय मतदारसंघ आहे, कोरामणी गट, कुंभारी गट आणि वळसंग गट.
हां. हां. हां.
ह्याच्यात महेशदादाने महेशदादाचा सिंहाचा वाटा आहे.
हां.
महेशदादामुळे हे लीड दिलेले त्यांनी.
हां.
हां, महेशदादा आजपर्यंत राजकारण करत करत समाजकारण केलेलं आहे त्यांनी. कुठल्याही त्यांना पद नसलं तरी त्यांनी समाजकारण चांगल्या प्रकारे सगळ्या सगळ्या गावात त्यांनी भेदभाव न ठेवता सगळं समाजकार्य केलं आहे.
हं.
त्यासाठी हे महेशदादाचं नाव हे झालं. आणि महेशदादामुळंच महेशदादामुळंच हे आमच्या दक्षिण तालुका पंधरा सोळा हजार लीड दिलं.
महेश हां. आणि महेशदादा बिराजदारांचं भविष्य काय सांगता तुम्ही? म्हणजे पुढं त्यांचं काय, त्यांना
पुढं त्यांचं भविष्य त्यांनी कुठेही उभं राहिल्या त्यांनी जिल्हा परिषद सदस्य होणार पुढच्या वेळेला, सदस्य होणार, नक्की होणार.
जिल्हा परिषद सदस्य होणार?
अपक्ष उभं राहिला तरी त्यांनी महेशदादा निवडून येणार, ही काळा दगडावरची रेघ आहे.
हां, कारण मी जेवढे पण गाव फिरलो सगळे लोक म्हणत होते महेशदादा आमच्यासाठी देव माणूस आहे.
हां, महेशदादा ह्या तरुण युवकाचे हृदय सम्राट आहे.
हां,
हां, तरुण युवकासाठी त्याने फार झटलेला आहे आणि तरुण युवकांचं युवकांना त्यांचं महेशदादाचं आपुलकी फार आहे.
दक्षिण जिल्ह्यामध्ये. हां,
कुठलंही पद नसताना त्यांनी समाजकारण करून हे सगळं त्यांनी कमवलं लोकांना.
म्हणजे तुमच्या मते महेशदादा बिराजदार कोणत्या पण प- पक्षाला थांबू दे, कोणत्या पण पदासाठी थांबू दे, त्यांनी जिंकून येणारच
हां, त्यांनी अपक्ष अपक्ष उभारला तरी बी महेशदादा निवडून येणार जिल्हा परिषदसाठी.
जिल्हा परिषदसाठी. निवडणुका कधी होतील तुमच्या हिशोबाने जिल्हा परिषदचा? अजून किती वेळ आहे?
आता पुढच्या वेळेला होतील किती किती अजून किती दिवस
तर धन्यवाद काका, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी पूर्ण बोललात आणि जल्लोष पण खूप सुंदर झाले गावामध्ये.
जल्लोष झाला की सगळ्यांना आनंद झालेला नाही, त्यासाठी जल्लोष केले सगळेजण.
हां, म्हणजे अनएक्सपेक्टेड जल्लोष, म्हणजे कोणाला एवढं वाटलं नव्हतं एवढं जास्त जे आनंद लोकांना या ठिकाणी भेटला.
हां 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 एवढं एवढं तेवढंच दहा पंधरा हजार येईल असं वाटलं होतं, परंतु फार मोठ्या मताधिक्याने मग सचिन दादा निवडून आले. एकावन्न हजार म्हणजे काय हे काय हे नाही.
हे खेळ नाही आहे,
आजपर्यंत अक्कलकोट तालुक्यात एकावन्न हजार कोण आलंच नाही. सतरा अठरा हजारच्या पुढे गा कोण निवडून आलंच नाही. आणि गेल्या वेळेला दादाच पस्तीस हजार आलं तर ह्या वेळेला वाटलं नव्हतं की दहा पंधरा हजार येईल असं वाटलं होतं, परंतु एकावन्न हजारनं त्यांनी निवडून आले.
म्हणजे घासून नाही ठासून आलेत.
दास.
तर धन्यवाद, खूपच सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी आपले मत मांडलात आणि एवढ्या रात्रीसुद्धा तुम्ही आम्हाला या ठिकाणी पूर्ण इंटरव्ह्यू दिलात. खूप खूप धन्यवाद.